श्री शिवलिलामृत अध्याय दुसरा. शिवरात्रीचे महात्म्य, मृगव्याधाची कथा. ज्या ठिकाणी शंकराचे सतत नाव घेतले जाते, स्मरण केले जाते, तिथे कोणालाही काही कमी पडत नाही. सुखच सुख मिळते, जीवनाचे सार्थक होते, संकटे विघ्ने येत नाहीत. शिवस्मरण करणाऱ्याला मुक्ती प्राप्त होते. ज्याप्रमाणे परीस लोखंडाला लागले की लोखंडाचे सोने होते, तसे शिवस्मरण केले की जीवाचे कल्याण होते. त्यासाठी तुम्ही अगदी सहज शंकराचे नाम घेतले तरी किंवा चुकून घडले तरी, म्हणजे शिव किंवा पार्वतीपती, गणेशपिता, कैलासनाथ, हिमनगजामात, त्र्यंबक, चंद्रमौळी असे काही म्हटले तरी तुम्हाला शिवशंकर प्रसन्न होईल. तिथे अमृत आहे हे माहीत नसताना ते तुम्ही प्यायला तरी ते तुम्हाला अमर करणारच. समजा एखाद्या औषधाचे नाव माहीत नसले तरी ते घेतल्यावर त्याचा गुण ते दाखवणारच. त्याप्रमाणे शिवाचे स्मरण केले असता मग ते विनोदाने घेवो, कसेही घेवो, त्याचे सर्व दोष भस्म झाल्याशिवाय राहणार नाहीत. एकदा शंकराचे भजन करणारे भक्त मोठमोठ्याने गजर करत होते. तितक्यात कोणीतरी चिडून म्हणाला, तुम्ही लोक उगीच मोठमोठ्याने टाहो फोडत आहात, शिवशंभो हर हर असं सारखं म्हणत आहात, गप्प का बसत नाही तुम्ही? सारे वातावरण इतके गरजवून ठेवले आहे की माझे अगदी डोकेच दुखायला लागले आहे. शंकराचं नाव घेऊन काय मिळणार आहे कोणास ठाऊक, अशी त्याची अवहेलना केली तरी त्याच्या तोंडी शिवनाम आल्याने त्याचे कल्याण झाले. काही जण आपल्या मुलांचे नाव शंकर, सदाशिव असे ठेवतात. त्यानिमित्ताने महादेवाचे नाव त्यांच्या तोंडातून निघते व आपले कल्याण होते. प्रेमाने शंकराचे नाव घ्यावे, आदराने ध्यान करून ब्राह्मणाला शिवासारखे मानून त्याला भोजन द्यावे, त्याला संतुष्ट करावे, म्हणजे खूप मोठे पुण्य लाभेल. त्याच्यासाठी शंकराविषयी मनापासून भक्ती पाहिजे. शिवरात्रीचा उपवास करावा, रात्री जागावे, म्हणजे खूप मोठे पाप नष्ट होईल. शिवरात्रीच्या दिवशी शंकराची बेल वाहून पूजा केली तर हजारो जन्मी पापे केली असतील ती धुवून जातील. जो महादेवाला रोज बेल वाहतो त्याच्या इतका पुण्यवान कोणीच नसेल. त्यामुळे तो इतका महान होईल की त्याच्या केवळ दर्शनाने लोकांचा उद्धार होईल. जर निर्मळ अंतकरणाने महादेव शंकराचे दर्शन सकाळी घेतले तर रात्री केलेले पाप नष्ट होते. भर मध्यान्ही शंकराचे दर्शन घेतले तर पूर्वजन्मीची पापे नाहीशी होतात, मग ते कितीही मोठे असले तरी. संध्याकाळी शंकराचे श्रद्धेने दर्शन घेतले तर साता जन्मांचे पाप नाहीसे होईल. शिवरात्रीचे महात्म्य खूप महान आहे, त्याचे कोणालाही वर्णन करता येणार नाही. कपिलाषष्ठी, संक्रांत, ग्रहण तसेच महोदय व अधोदय, गजच्छाया पर्व असे पूर्वपर्वणीचे सगळे दिवस महात्म्याच्या बाबतीत कमीच ठरतात. शिवरात्रीचा पर्वकाळ हा खूप शुद्ध पवित्र असतो. त्यामध्ये जर उपवास, जागरण, शिवपूजन केले तर खूप पुण्य लाभते. शिवरात्रीचे व्रत हे मोठे मोठे ऋषी म्हणजे वसिष्ठ, विश्वामित्र, गंधर्व, किन्नर, सिद्ध, चारण, विद्याधर आणि देवगण हे सर्वच शिवरात्रीचे पर्वकाळ मानतात. सुतांनी शौनक ऋषी इत्यादींना सांगितलेली कथा ती श्रोत्यांनी ऐकावी. माघ महिन्यातील कृष्ण चतुर्दशीला शिवरात्री येते. सूत म्हणाले, श्रोत्यांनो, विंध्य पर्वताच्या पायथ्याशी एक पारधी राहत होता. तो जंगलात जाऊन पशुपक्ष्यांची शिकार करीत असे. तो खूप कठोर मनाचा होता. प्राण्यांची हत्या करताना त्याला काहीच दयामया वाटत नव्हती. प्राण्यांची हत्या करण्याचे पाप त्याचे खूप वाढले होते. एक दिवस तो शिकारीसाठी जंगलात गेला. त्याने शिकारीसाठी बरोबर धनुष्य व भाता घेतला होता. काखेमध्ये फास व जाळे घेतले होते. हाताला चामड्याचे कवच घालून तो निघाला होता. काही इतरही शस्त्रे बरोबर घेतली होती. जंगलात जाताना त्याला एके ठिकाणी शंकराचे मंदिर दिसले. त्या दिवशी शिवरात्र होती. तो पर्वकाळ होता. तेथील लोक श्रद्धेने मंदिरात दर्शनाला, पूजा करायला येत होते. मोठी यात्राच भरली होती म्हणाना. ते मंदिर खूप सुंदर सजवलेले होते. कैलासासारखे धवल रंगाचे ते मंदिर जणू चांदीचे बनवले आहे असे वाटत होते. मंदिराला अनेक कळस होते. देवालयामध्ये शिवलिंग होते. तेथे येणारे भक्त सांगोपांग पूजा करीत होते. काही जण संततधार धरून रुद्राध्यायाचा घोष करीत होते. काही जण टाळ मृदुंग वाजवून भजनात दंग होते, तर काही टाळ्या वाजवून नामघोष करीत होते. हर हर शंभो मोठ्याने म्हणत होते. कुणी शिवाला आवडणारी फुले फळे वाहत होते, तर कोणी सुवासिक द्रव्य योजून वातावरण सुवासिक केले होते. सगळीकडे दीप लावून लखलखत होते. कोणी शंखघोष करीत होते, तर कोणी घंटानाद करीत होते. दर्शनासाठी लोकांची रांग लागली होती. तो पारधी त्या ठिकाणी आला. तो प्रसंग त्याने डोळे भरून पाहिला व तो तेथेच थांबला. हर हर शिवशंभो म्हणण्यात भक्त दंग होते. हे बघून तो हसू लागला, मस्करी करू लागला. म्हणाला, हे मूर्ख लोक फुकट आपली धनसंपत्ती वाया घालवतात. बाहेरही दगड आहे आणि आतही दगड आहे, यात कसला आलाय देव? आणि त्याच्यासाठी उपाशी राहतात. चांगले सुग्रास अन्न खायचे सोडून हे उपोषण कशाला करतात? असे म्हणून तो त्या मंदिराच्या बाजूने निघून जंगलात गेला. योगायोगाने त्या मंदिराला प्रदक्षिणाच झाली ती. त्या मंदिरातील आवाज त्याच्या कानात घुमत होता आणि नकळत तोही शिवहर हर शिव असे म्हणत होता. त्याच्या तोंडात ते आपोआप येत होते. त्या जपाच्या प्रभावाने त्याची हळूहळू सर्व पापे नष्ट होत चालली होती. तो जंगलात खूप फिरला, परंतु त्याला शिकार काही मिळाली नाही. सूर्य मावळला, रात्रही झाली. सगळीकडे काळोखाचे साम्राज्य पसरले. सर्वत्र काळाकुट्ट अंधार. चंद्र नसल्यामुळे ती रात्र भीतीदायक वाटत होती. तो पारधी चांदण्यांच्या प्रकाशात उपाशी हिंडत होता. तितक्यात त्याला एक सरोवर दिसले. त्या सरोवराच्या काठी एक बेलाचे झाड होते. त्याच्या फांद्या हाताला लागतील इतक्या अंतरावर होत्या. त्याने त्या फांद्यांचा आधार घेतला आणि तो झाडावर जाऊन बसला. रात्री कोणीतरी जनावर पाणी प्यायला येईल म्हणून तो धनुष्य लावून बसला होता. थोडा कंटाळा आला की धनुष्य बाजूला ठेवून झाडाची पाने तोडून खाली टाकू लागला. आश्चर्य असे घडले की त्या झाडाखाली प्रत्यक्ष ब्रह्मदेवाने शिवलिंग स्थापन केले होते. त्या पिंडीवर त्या पारध्याने टाकलेली पाने सहज पडत होती. त्यामुळे त्याला शंकर प्रसन्न झाला.
त्या पारध्याला त्या दिवशी उपवास घडला आणि त्याच्या तोंडी शिव हे नावही आले. त्याला जागरणही घडले. नकळत बेलाची पानेही पिंडीवर वाहिली गेली. त्यामुळे त्याची पापे नाहीशी होत चालली होती. नंतर पुढे त्या रात्री सरोवरावर एक हरणी पाणी पिण्यासाठी आली. ती गाभण होती. ती तेजस्वी दिसत होती. येताना लांबूनच तिला तो पारधी दिसला. तो तिला जणू यमच भासत होता. त्या पारध्याने धनुष्य तिच्या दिशेने रोखला. त्याबरोबर ती हरणी भीतीने बोलू लागली, माझा काहीही अपराध नसताना मला बाण का मारत आहेस? मी गर्भिण आहे, त्यामुळे माझ्याबरोबर माझ्या पोटात असलेले गर्भही मरेल. त्या निष्पाप गर्भाला मारून तुला खूप पाप लागेल. जेवढे इतर प्राण्यांना मारून पाप लागत नाही तेवढे एका हरणीच्या पिलाला मारून पाप लागते. तुला माहीत आहे का? तुला सांगते, 100 बोकड मारले की एक बैल मारल्याचे पाप लागते. 100 बैल मारले तर एक गाय मारल्याचे पाप लागते. 100 गायी मारल्या तर एक ब्राह्मण मारल्याचे पातक लागते. एका स्त्रीचा वध केला तर 100 ब्राह्मण मारल्याचे पातक लागते. गुरुची हत्या करणे हे 100 स्त्री हत्ये इतके भयंकर आहे आणि एका गर्भिणीचा वध करणे हे तर गुरुहत्येपेक्षाही 100 पट इतके पाप आहे. एवढे बोलून झाल्यावरती म्हणाली, माझा कोणताही गुन्हा नसताना तू का बरं माझी हत्या करतोस? तेव्हा पारधी म्हणाला, माझ्या घरातील सर्वजण माझी वाट बघत असतील. मी जेव्हा शिकार नेईन तेव्हाच त्यांचे पोट भरेल. मी सुद्धा आज दिवसभर काही खाल्ले नाही, पोटात थोडे सुद्धा काही नाही. पण तू हरिणी असून सुद्धा तुला शास्त्राविषयी कितीतरी माहिती आहे. मला या गोष्टीचं खूप नवल वाटते. तुला मनुष्याची भाषा कशी काय बोलता येते? तुला बघून मला तुझी कीव करावीशी वाटते. तू एवढे ज्ञान कसे काय मिळवलेस? तू पूर्वजन्मी कोण होतीस ते सांगशील का? तू हरणी असून तुला हे सर्व कसे काय माहीत? त्याबद्दल थोडे सांगशील का? तेव्हा हरणी सांगू लागली, देवांनी आणि दानवांनी सागराचे मंथन करून सागरातून 14 रत्ने काढली. त्यातून अनेक अप्सरा निघाल्या. त्यातील रंभा अप्सरा म्हणजे मी होय. मला पाहून देवसुद्धा मोहित होत असत. खूप तप करून मी लोकांना मिळत असे. माझ्या नजरेने देवांची मने माझ्याकडे आकर्षित होत. मुनिवर्य हे भुंग्याप्रमाणे माझ्या देहाच्या सुगंधाने वेडे होत आणि माझ्या मागे धावत. माझ्या गायनाने सर्वजण इतके मंत्रमुग्ध होत की त्यामुळे देवरूपी मृग माझ्या आवाजाने मुग्ध होत धावत येत. सौंदर्याच्या बाबतीत माझी बरोबरी कोणी करत नसे. मी स्वर्गातील दिव्य भोग भोगीत असे. त्यामुळे मला खूप गर्व झाला आणि मी शंकराची भक्ती करण्याचे सोडून दिले. सोमवार, प्रदोष, शिवरात्र सर्व काही सोडले. माझी मती पालटल्यामुळे अमृत सोडून मद्य प्यायला लागले. देव मला आवडेनासे झाले. हिरण्य नावाच्या असुराकडे मी जाऊन राहू लागले. त्या दुष्ट असुराच्या संगतीत राहून भजन पूजन करण्याचे मी सोडून दिले. एके दिवशी हिरण्य जंगलात शिकारीला एकटाच गेला. त्यावेळी मला वाटले आपण कैलासावर जावे आणि शंकराचे दर्शन घेऊन यावे असे माझ्या मनात येताच मी कैलासावर गेले. परंतु शंकराला मला पाहून खूप राग आला. शंकर म्हणाले, तू पापी आहेस, जा तू इथून.
मृत्यूलोकात हरिणीच्या जन्माला जा. तुझ्या ज्या सख्या आहेत त्यासुद्धा हरिणी होतील आणि तो हिरण्य असुर आहे, तो तर माझी पूजा कधीच करीत नाही, तोही हरिण होईल आणि तुमच्याबरोबर राहील. हा शाप शंकराने दिल्यावर मला खूप वाईट वाटले. मी त्यावेळी शंकराची खूप विनवणी केली. हे देवा पंचवदना, सतचित आनंद स्वरूपा, तू सर्व कर्मांचा साक्षी आहेस, तू सर्व साक्षी आहेस. इतकी कठीण शिक्षा मला देऊ नकोस. आम्हाला उशाप देऊन आम्हाला या शापातून मुक्त कर. मी भोलेनाथाची विनवणी प्रार्थना केली, त्यामुळे त्याला माझी दया आली आणि त्याने मला उशाप दिला. तुम्ही 12 वर्षापर्यंत हा शाप भोगून झाल्यानंतर माझ्या पदाला याल. नंतर आम्ही सख्यांसहित मृगाच्या जन्माला आलो आणि हिरण्य असुरही मृग झाला. तोच माझा पती आहे. हे पारध्या, मी गर्भिणी आहे. माझी प्रसूतीची वेळ जवळ आली आहे. मी काय करू? माझ्या कर्मामुळे अशी जन्माला आले. तू आता मला मारू नकोस. मी अशीच माघारी माझ्या जागेवर जाते. प्रसूत झाले की बाळाला तिथे ठेवून पुन्हा तुझ्याकडे येते. मग माझी हत्या कर. हे सर्व तुला मी सत्य सांगते आहे, माझ्यावर विश्वास ठेव. हरणीचे हे बोलणे ऐकून त्या पारध्याला आश्चर्य वाटले. तो म्हणाला, तू खूप गोड बोलतेस, पण मी तुझ्यावर विश्वास कसा ठेवू? आपला जीव वाचवण्यासाठी प्राणी खोटे बोलून आपले रक्षण करतात, त्याचा तो स्वभाव गुणच आहे. तू पुन्हा येशील अशी शपथ घे, तेव्हाच माझा तुझ्यावर विश्वास बसेल. तेव्हा हरणी म्हणाली, मी जर खोटे बोलले तर मला खूप मोठे पाप लागेल. वेदशास्त्राचे अध्ययन न करणारा, संध्या न करणारा, खोटे बोलणारा, शुचित्व न पाळणारा ब्राह्मण जितका पापी तितकी पापी मी होईन. हे पारध्या, लोक किती पापे करतात, त्यांना कशी त्या कर्माची फळे मिळतात हे मला ठाऊक आहे. मग मी खोटे कसे बोलेन? हे पारध्या, ऐक, मी सांगते ते. कीर्तन करताना कीर्तनात जे विडा खाऊन बसतात त्यांना कोड येते. जे पती पत्नींची ताटातूट करतात ते नपुंसक म्हणून जन्माला येतात. जे लोक दुसऱ्यांची निंदा करून दुःख देतात ते कावळ्याच्या जन्माला जाऊन घाण खाऊन राहतात. स्वतःकडे ज्ञान असूनही दुसऱ्याला सांगत नाहीत ते पिंगळ्याच्या जन्माला जातात. अयोग्य दान घेणाऱ्या ब्राह्मणाला गंडमाळा होतात. दुसऱ्याच्या गायी पळवून आणणारे पुढच्या जन्मामध्ये थोडेच आयुष्य जगतात. प्रजेला छळणारा राजा साप किंवा वाघाच्या जन्माला जातो. साधूचा छळ करणारा निर्वंश होतो. ज्या स्त्रिया व्रते करून आपल्या पतीला फसवितात, धनधान्य असूनही त्याला जेवण देत नाहीत, त्या स्त्रिया वटवाघळाच्या जन्माला जातात. आपला पती सुंदर नाही म्हणून त्या जर त्याला सोडून जातील तर त्या पुढील जन्मी बालविधवा होतील. तेव्हाही त्यांनी गैरकृत्य केले तर त्याच्या पुढच्या जन्मी त्या वैश्या होतील. पतीची निंदा करणाऱ्या स्त्रिया दासीच्या जन्माला जातात. जो नोकर मालकाबरोबर वाईट वागतो तो कुत्र्याच्या जन्माला जातो. नोकराकडून काम करून घेऊन त्याला त्याच्या कामाचा मोबदला देत नाही तो पुढच्या जन्मी भीक मागत दारोदार हिंडतो. जो मनुष्य पती पत्नीची चर्चा चोरून ऐकतो त्याची पत्नी प्रवासामध्ये हरवते व तो भिकेला लागतो.
जे मंत्रतंत्राचे प्रयोग करतात ते मेल्यानंतर भूत, प्रेत, पिशाच्च यांचा जन्म घेतात. जे आलेल्या यतीला उपाशी ठेवतील त्याला कायमचे दुष्काळाला तोंड द्यावे लागेल. ज्या स्त्रीचा मासिक धर्म सुरू असताना ती सर्व घरामध्ये वावरते, 4 दिवस वेगळे राहत नाही, त्या स्त्रीचे पूर्वज नरकामधील रक्तात खितपत पडतात. त्या स्त्रीच्या घरी पितर व देव येत नाहीत. देवासमोर लावलेल्या दिव्यातील तेल जे चोरतात ते पुढच्या जन्मात निपुत्रिक होतात. स्वयंपाक करताना स्त्रीने गुपचूप अन्न खाल्ले तर ती मांजरीच्या जन्माला जाते. ब्राह्मणाला कदान्न देऊन स्वतः मात्र चांगले अन्न खातात त्या स्त्रीचा गर्भपात होतो. जो आपल्या आई वडिलांना काम करायला लावतो तो पुढच्या जन्मी माकड होतो. जी सून आपल्या सासू सासऱ्याला त्रास देते तिची मुले जगत नाहीत. त्यावर हरणी आणखी पुढे बोलू लागली, म्हणाली, पारध्या, मी जाऊन पुन्हा आले नाही तर ही सर्व पापे मला लागतील. तुला जर मी खोटे बोलत आहे असे वाटत असेल तर शिवपूजेचा अपमान केल्यासारखे होईल. मी शपथ घेऊन सांगते की मी पुन्हा येईन. तो पारधी म्हणाला, ठीक आहे, तू जर एवढी शपथ घालतेस तर जा, परंतु रात्र संपायच्या आत तू परत ये. त्यावर त्या हरणीने पारध्याचे आभार मानले. म्हणाली, पारध्या, तू मला आता सोडलेस, खूप पुण्य केलेस तू, तू खरोखर शिवपदाला पोहोचशील. असे म्हणून ती हरणी तिथून निघून आपल्या जागेवर गेली. नंतर बेलाच्या झाडावर बसलेला तो पारधी तिची वाट पाहत एक बेलाचे पान तोडून खाली टाकत होता. ते नकळत पिंडीवर पडत होते. ही बेलाने केलेली पूजा शंकराला मान्य होती. पारध्याने केलेली 7 जन्माची पापे नाहीशी झाली. त्याला जागरण झाले होते. हरणीच्या तोंडून पापफलाचे निरूपण ऐकले होते आणि नकळत शिवाचे नाव त्याच्या तोंडून बाहेर पडत होते. तितक्यात त्या ठिकाणी दुसरी हरणी पाणी पिण्यास आली. ती दुसरी हरणी हळूहळू सरोवराकडे पाणी पिण्यासाठी जात होती. पारध्याने पाहिले आणि बाण रोखून तो तिला मारणार तितक्यात ती बोलू लागली, मला मारू नको, मी पती मिलनासाठी चालले आहे. या स्थितीमध्ये मला मारू नकोस. पतीला सुख देऊन मी पुन्हा येते, पण आता मला जाऊ दे. या दुसऱ्या हरणीकडे पाहून पारध्याला नवल वाटले. तुला सुद्धा ही सर्व शास्त्रे पुराणे माहीत असतील, धन्य आहेस तू, पण शपथेवर परत येईन असे सांगून जा. त्यावरती दुसरी हरणी म्हणाली, लोकांच्या हातून कितीतरी पापे घडतात. मी जर खोटे खोटे बोलले तर मला ती सर्व पापे लागतील. विहिरी, तळी, देवळे इत्यादींना उद्ध्वस्त करणारा, गुरुला नावे ठेवणारा, मद्यपान करणारा, दुराचारी यांची पापे मला लागतील. युद्ध चालू असताना पळून जाणारा, लोकांचे उपजीविकेचे साधन नष्ट करणारा, महान लोकांच्या ग्रंथांची निंदा करणारा, संत व भक्त यांचा रागराग करणारा, वेदशास्त्रांची निंदा करणारा, श्रीकृष्ण व शंकर यांच्या चरित्राची निंदा करणारा यांची पापे मला लागोत. पतीला जीवन न देणारी, पती असूनही दुसऱ्याच्या घरी झोपणारी त्यांची पापे मला लागोत.
आपला मुलगा आणि सून चांगल्या मार्गाने जात असेल तर त्यांना छळणारे सासू सासरे हे कुरूप होतात. मग त्यांना कोणीही भिक्षा देत नाही, ते भिकारी होतात. जे भावाभावात भांडण करतात ते माशाच्या जन्माला जातात. जे गुरुचे दोष काढतात त्यांची संपत्ती जळून भस्म होते. जे वाटेतील वाटसरूंना विवस्त्र करतात त्यांना शवावरील वस्त्रे वापरावी लागतात. तपस्वी आहे असे सांगून जे अनाचार करतात ते सुरवंटाच्या जन्माला जातात. दासीने जर मालकाची सेवा केली नाही तर तिला सुसरीचा जन्म प्राप्त होतो. जो आपली मुलगी पैसे घेऊन विकतो तो प्राण्याच्या जन्माला जातो. मी जर काही काही खोटे बोलत असेल तर मलाही सर्व पापे लागो. पतीची सेवा करीत असलेल्या स्त्रीला छळणाऱ्या लोकांच्या कुळाचा नाश होण्याची शक्यता असते. रसायने विकणाऱ्या ब्राह्मणाला दारूची सवय लागते तर त्याच्याकडून रस घेणाऱ्यांनाही तशीच दारूची पिण्याची सवय लागते. ब्राह्मणांचा अपमान करणारा ब्रह्मराक्षस होतो. उपकाराची आठवण न ठेवणारा जंत कीटक होतो. जो ब्राह्मण श्राद्धाचे जेवण करून स्त्री संबंध ठेवतो तो कुत्र्याच्या किंवा डुकराच्या जन्माला जातो. खोटी साक्ष सभेमध्ये जो देतो त्याचे पूर्वज नरकामध्ये जातात. दोन पत्नी जो करतो तो एकीवरच प्रेम करतो त्याला गोचिडाचा जन्म येतो. जो लोकांना मिळत असलेले पाणी बंद करतो तो पुढच्या जन्मी मलमूत्र अवरोध पीडित होतो. साधूची निंदा करणाऱ्याचे दात पडतात. मंदिरात जेवणारा दुर्बल होतो. राजाची निंदा करणाऱ्याची पचनशक्ती बिघडते. ग्रहणाच्या वेळी जो भोजन करतो त्याला पित्तरोग होतो. मुलांना पळवून नेऊन परदेशात विकणाऱ्याला कोड उठतात. गर्भपात करणाऱ्या स्त्रीला वांझपण येते. देऊळ पाडणाऱ्याची हाडे मोडतात. अपराध न केलेल्या स्त्रीला जो शिक्षा करतो त्याला अर्धांगवायू होतो. ब्राह्मणांचे अन्न पळविणाऱ्यांची वंशवृद्धी होत नाही. जो गुरु, संत, आईवडिलांची निंदा करतो तो तोतरा होतो. ब्राह्मणांना दंडुक्याने मारणाऱ्यांच्या अंगातून कळा येतात. मंदिरासमोरील पिंपळ व इतर वृक्ष तोडणारा पांगळा होतो. सुतकी माणसाजवळचे अन्न घेणाऱ्याच्या पोटात विविध रोग होतात. जो दुसऱ्याला न देता एकटाच सुगंधी द्रव्य वापरतो त्याच्या अंगाला पुढच्या जन्मी दुर्गंधी येते. ब्राह्मणाची संपत्ती घेऊन परत न करणाऱ्याचे वडील पुढच्या जन्मी लवकर मरण पावतील. झाडे तोडून सावली नाहीशी करणाऱ्याला कुठेही जागा मिळत नाही. ब्राह्मणाला आशेला लावून फसवणाऱ्याला पुढच्या जन्मात दारोदार फिरावे लागते. स्वतःच्या मुलाचा तिरस्कार करून गरीब माणसाचे लग्न मोडते त्या स्त्रीला वंध्यत्व येते. या सगळ्यांना जे पाप लागते ते पाप मी जर खोटे बोलत असेल तर मला लागेल. ब्राह्मणांना बंदिस्त करून नरकात ढकलतो त्याला यमाकडून चटके बसतात. पवित्र ग्रंथ न ऐकणाऱ्याला बहिरेपणा येतो. माता पित्यांना त्रास देणाऱ्याचे कार्य कधीही सिद्धीस जात नाही. एकाच देवाची भक्ती करणाऱ्याला एकच मुलगा होतो. गायीची हत्या करणारा पुढच्या जन्मात स्त्री कर्कशा होतो.
जो बैलाची हत्या करतो त्याचा मुलगा मूर्ख होतो. पशूंना उपाशी ठेवून मारतो त्याची मुले मुकी होतात. पतिव्रता परस्त्रीची अभिलाषा धरणाऱ्याला कुरूप व भांडण करणारी पत्नी मिळते. अनेक जीवांची हत्या करणाऱ्याला पारध्याला अपस्मार होतो. गुरुचा त्याग करणारा पुढच्या जन्मातच मरतो. जो रविवारच्या दिवशी सूर्याकडे तोंड करून मूत्र विसर्जन करतो त्याचे दात पडतात आणि अकाली केस पांढरे होतात. जे पुत्रशोक करणाऱ्यास हसतात ते निपुत्रिक होतात. मी जर खोटे बोलत असेन तर मला ही सर्व पापे लागतील, म्हणून मी सांगते की मला जाऊ दे, मी परत येईन. त्यावर पारधी म्हणाला, तू खूप हुशार आहेस, ज्ञानी आहेस, खऱ्यापणाला जागी राहा आणि पुन्हा ये. जा तू आता. हरणी सरोवराकडे गेली, पाणी पिऊन निघून गेली. ती गेल्यावर लगेचच एक मृग त्या ठिकाणी पाणी पिण्यासाठी आला. आता या मृगाला आपण मारायचेच असा निश्चय करून त्याने त्या हरणावर बाण रोखून धरला. तेव्हा ते हरिणसुद्धा मनुष्यवाणीत बोलू लागले, हे पारध्या, माझ्या पतिव्रता स्त्रियांना विधवा करू नकोस, त्यांना खूप दुःख होईल. त्यांना मी सांगून येतो, त्यांचे सांत्वन करतो आणि लगेच परत येतो, मग मला मार. तो पारधी मनात म्हणाला, हा मृग कशावरून सत्य बोलतोय? याने जर शपथ घेतली आणि सांगितले तरच याला सोडीन, असे त्याने त्या मृगालाही सांगितले. तेव्हा मृग म्हणाला, हे पारध्या, मी सत्य सांगतो आहे की मी शब्द दिल्याप्रमाणे परत येईन. कीर्तनामध्ये अडथळा आणणाऱ्याचा निर्वंश होतो. मी जर खोटे बोललो तर ते पाप मला लागेल. वेदोक्त कर्म शूद्राने केल्यास तो नरकात जातो. तीर्थयात्रेमध्ये बाधा आणणारा, वाटसरूंना लुटणारा, वस्त्रे व द्रव्य चोरणाऱ्यांच्या अंगावर फोड उठतात. जो शास्त्राचा मान न ठेवता निंदा करून वाईट काव्य करतो व विप्रांना मिळालेल्या वस्तू पळवून नेतो, अशांची मुले मरतात. एकादशी व शिवरात्रीचा जो उपवास करत नाही त्याचे हातपाय गळतात. जे कोणी देवमूर्ती भंग करतात, भगवत भक्तांना विघ्ने आणतात, शिवाचा महिमा जाणत नाहीत, असे लोक कीटकाच्या जन्माला जातात. मातेच्या द्रोहीला व्याधी जडतात, तर पित्याचा द्रोही पिशाच्च होतो. गुरुद्रोही अपघातात मरतो आणि त्याला प्रेत भूत त्रास देतात. जास्त आहाराबद्दल जे ब्राह्मणांना हसतात त्यांच्या तोंडाची चव जाते. गायी व मुलगी विकणारे मांजराच्या जन्माला जातात व स्वतःची मुले भक्षण करतात. मुलगी, बहीण, पतिव्रता स्त्री यांची अभिलाषा करणाऱ्यांना प्रमेह, मुतखडा असे रोग होतात. देवाची उपकरणे, शिवलिंग फोडणाऱ्याला तसेच अलंकार इत्यादी चोरणाऱ्याला, देवाच्या प्राणप्रतिष्ठेचा मान न ठेवणाऱ्या पंडुरोग होतो. मी जर खोटे बोललो तर पाप मला लागेल. विश्वासघातकी, मित्रद्रोही, गुरुवर संकट आणणे, मातेपित्यांची हत्या करणे, अंगी सामर्थ्य असून सुद्धा ब्राह्मण गायीची हत्या होऊ देणे, ब्राह्मणाला उपाशी ठेवून नातेवाईकांसमवेत सुग्रास अन्नभक्षण करणे, अशांना संग्रहणी व पोटशूळ होतो. ब्राह्मणांची घरे जाळतात, पंचयज्ञ करीत नाहीत, गुरुला कपटीपणाने प्रश्न विचारतात, अशा लोकांच्या मुलांची वाढ होत नाही. पित्याचा द्वेष करणारा, ब्राह्मणांची अवहेलना करणारा, तसेच शिवकीर्तन ज्याला ऐकावे वाटत नाही अशांना अपत्यप्राप्ती होत नाही व कानाच्या व्याधी होतात. जो जास्त बडबड करतो तो पुढच्या जन्मी बेडूक होतो. काही जण शिवकीर्तन किंवा पुराण ऐकताना झोपतात, ते सर्पयोनीमध्ये जातात. जे जास्त भांडण तंटे करतात ते पिशाच्च योनीत जातात. देवपूजेचा कंटाळा करणारा, तीर्थप्रसादाचा अपमान करणारा, ब्राह्मण पूजा न मानणाऱ्याला अर्धांगवायू होतो. त्याच्या हातापायांच्या शिरा आखडतात. मी खोटे बोललो तर या लोकांसारखी पापे मला लागतील. मृगाने आश्वासन दिल्यामुळे पारध्याने त्याला सोडून दिले. त्या पारध्याच्या मनात शंकराविषयी भक्ती निर्माण झाली. मग मृग गेल्यानंतर तो आनंदाने बेलाची पाने तोडून खाली टाकू लागला. रात्रीच्या वेळी सर्व प्रहरामध्ये त्याच्याकडून नकळत पूजा झाली. त्यामुळे त्या पारध्याची पापे नाहीशी झाली. पहाट झाली. हळूहळू सूर्य उगवला. सगळीकडे उजेड दिसू लागला. तितक्यात तिथे तिसरी हरणी आली. पारध्याने तिच्याजवळ बाण रोखला. हे पाहताच ती बोलू लागली, माझी हत्या करू नका. मी माझ्या बाळाला स्तनपान करून लगेच येते, मग मला मारा. तिसऱ्या हरणीने त्याला सांगितले. तेव्हा हरणी म्हणाली, मी खरंच सांगते, मला जाऊ दे. मी दिलेले वचन पाळीन. नाही पाळले तर मला खूप पापे लागतील. काही जण गवताच्या गंजीला आग लावतात, कोणी गावांना आगी लावतात, कोणी गायींना ब्राह्मणांना पाणी देत नाहीत, त्यांना क्षयरोग होतो. ब्राह्मणांची घरे बळकावून स्वतःला घेतात, त्यांचे पूर्वज नरकामध्ये जातात. जे आई मुलात पती पत्नीमध्ये भांडणे लावतात, तसेच देवांना ब्राह्मणांना मान देत नाहीत, त्यांच्या वचनांची निंदा करतात, त्या लोकांचे यम हातपाय तोडतो. दुसऱ्याची वस्तू चोरून घेण्याचा विचार सारखा मनामध्ये येत असतो. त्यांना साधूंना सन्मान दिल्याचे पाहून वाईट वाटते, त्यांना डोळ्यांचे रोग होतात. जे पुस्तक चोरी करतात ते मुके होतात. रत्नचोर आंधळे होतात. जे गर्विष्ठ असतात ते रेड्याच्या जन्माला जातात. ससण्याच्या जन्माला पारधी जातात. जे भक्तांची निंदा करतात त्यांच्या तोंडाला दुर्गंधी येते. जो आई वडिलांना मारतो तो लुळा होतो. जो कंजुषासारखा वागतो त्याला पुढचा जन्म महाभुजंगाचा मिळतो. भिक्षा मागायला जर यती आला आणि याला रिकाम्या हाताने परत पाठवले तर त्याच्यावर शंकराचा कोप होतो व त्याची संतती संपत्ती नष्ट होते. ब्राह्मण जेवायला बसला असता त्याला उठवून लावले असता तो सर्वात महापापी. मी जर खोटे बोलले तर मला या सर्वांची पापे लागतील. हरणीचे बोलणे ऐकून पारधी आनंदाने तिला जा म्हणाला, तू बाळाला स्तनपान देऊन पुन्हा लगेच ये. यावर हरणी पाणी पिऊन परत गेली. नंतर पहिली हरणी प्रसूत होऊन तिने सुंदर अशा पाडसाला जन्म दिला. दुसरी हरणी आपल्या पतीला संतुष्ट करून पारध्याकडे निघाली. मृगही निघाला, म्हणाला, आपण पारध्याकडे लवकर जाऊ. मग मृग मृगिनी त्यांचे पाडस सर्वजण पारध्याकडे आले. त्याच्यासमोर उभे राहून जो तो म्हणत होता, आधी मला मार.
मी मरायला तयार आहे. हरिण म्हणाले, हे पारधी, आधी माझी हत्या कर. हरिणी म्हणाली, तू असं कर, आधी आम्हाला मार. माझ्या पती आधी आमचा प्राण घे, म्हणजे आम्हाला सद्गती मिळेल. पाडस म्हणाले, माझा प्राण घे आधी. हे ऐकून पारध्याला गहिवरून आले. त्याला रडू कोसळले. तो त्या हरणांना नमस्कार करून म्हणाला, आज तुम्हाला भेटून मी धन्य झालो. तुमच्या मुखातून निरूपण ऐकून मी धन्य झालो. मी पापमुक्त झालो. माझे शरीर पावन झाले. आता तुम्ही सर्व माझे गुरु, आई वडील, देव, संसार, मुलं, स्त्री यांचा मोह आता मला राहिला नाही. हे व्यर्थ वाटू लागले आहेत. मी केव्हा मुक्त होऊन शिवपद मला मिळेल? पारधी व्याकुळ होऊन बोलत असतानाच त्या ठिकाणी एक दिव्य विमान आले. विमानावर शंकरगण बसले होते. 5 मुखे, 10 भुजा, व्याघ्रांबर धारण केलेले ते सर्वगण खूप तेजस्वी दिसत होते. त्यांच्याबरोबर जे किन्नर होते ते वाद्य वाजविण्यात दंग होते. विद्याधर आलाप काढून गात होते. देव पुष्प वर्षाव करीत होते. हरिणांची आणि पारध्याचे शरीर हळूहळू तेजस्वी दिसू लागले. पारध्याला पंचमुख आणि दशभुजा आल्या व त्याला विमानात बसण्यास सांगितले. दिव्य रूप धारण केलेले मृगही विमानात चढले. सारे देव पारध्याचे कौतुक करू लागले. पारध्याला शिवलोक प्राप्त झाला आणि हरिण, हरिणी व पाडसे तारकांच्या रूपाने आकाशात विराजमान झाले. आजही ती नक्षत्रे गगनात दिसून येतात. कवी श्रीधर सांगतात, व्यास यांनी लिंगपुराणामध्ये कथा सांगितली आहे. तिचे अगदी रसभरीत वर्णन केले आहे. ती कथा मी मराठीत वर्णन केली आहे. सज्जन लोकांनी ती कथा ब्रह्मानंदाने भरलेल्या कथा नेहमी ऐकाव्यात. शिवरात्रीचे व्रत जो कोणी करतो त्याचे पाप नष्ट होते. ते लोक पुण्यवान होतात. शिवलीला रूपीचे हे अमृत श्रोत्यांनी प्राशन करावे. जे निंदक, कुतर्की, असुरी वृत्तीचे असतात त्यांना हे पुण्य मिळणार नाही. ब्रह्मानंद गुरु म्हणजेच कैलासनाथ. त्यांचे चरण म्हणजे कमळ होय. मी श्रीधर कवी शिवनामाचे गुंजन करणारा भ्रमर आहे. स्कंद पुराणातील ब्रह्मोत्तर खंडामधील शिवलिलामृत हा खूप महान ग्रंथ आहे. त्यातील हा दुसरा अध्याय खूप चांगला आहे. संत मंडळींनी त्याचं अखंड श्रवण करावं हीच इच्छा. श्री सांब सदाशिवार्पणमस्तू.